एशिया कप 2025चे टाईमटेबल जाहीर झाले आहे. या वर्षीच्या एशिया कपमध्ये 9 सप्टेंबर 2025 ते 28 सप्टेंबर 2025 पर्यंत एकूण 19 सामने खेळले जाणार आहे. यामध्ये 8 देशातील संघ सहभागी होणार असून ते ग्रुप ए आणि ग्रुप बी अशा दोन गटांमध्ये खेळणार आहे. ग्रुप एमध्ये भारत, पाकिस्तान, UAE आणि ओमन, तर ग्रुप बीमध्ये श्रीलंका, अफगाणिस्तान आणि हाँगकाँग हे संघ खेळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू ठेवण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एशिया कप 2025चा पहिला सामना हा अफगाणिस्तान व हाँगकाँग या संघामध्ये 9 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. दुसरा सामना भारत आणि UAE या संघामध्ये 10 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. तिसरा सामना बांगलादेश आणि हाँगकाँग या संघामध्ये 11 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. चौथा सामना पाकिस्तान आणि ओमन या संघामध्ये 12 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. पाचवा सामना बांगलादेश व श्रीलंका या संघामध्ये 13 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. सहावा सामना भारत आणि पाकिस्तान या संघामध्ये 14 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. 15 सप्टेंबर रोजी दोन सामने खेळले जाईल. यातील पहिला सामना हा UAE आणि ओमन या संघामध्ये खेळला जाईल. दुसरा सामना श्रीलंका व हाँगकाँग या संघामध्ये खेळला जाईल. एशिया कप 2025चा नववा सामना हा बांगलादेश व अफगाणिस्तान या संघामध्ये 16 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. दहावा सामना पाकिस्तान आणि UAE या संघामध्ये 17 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. 11वा सामना श्रीलंका आणि अफगाणिस्तान या संघामध्ये 18 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. 12वा सामना भारत आणि ओमन या संघामध्ये 19 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. यानंतर सुपर 4 स्टेजमधील सामने खेळले जातील. सुपर 4मध्ये ग्रुप एमधून A1 आणि A2 असे दोन संघ आणि ग्रुप बीमधून B1 आणि B2 असे संघ सुपर 4मध्ये खेळतील. सुपर 4मधील पहिला सामना B1 आणि B2 या संघामध्ये 20 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. दुसरा सामना A1 आणि A2 या संघामध्ये 21 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. तिसरा सामना A2 आणि B1 या संघामध्ये 23 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. चौथा सामना A1 आणि B2 या संघामध्ये 24 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. पाचवा सामना A2 आणि B2 या संघामध्ये 25 सप्टेंबर रोजी खेळला जाईल. सहावा सामना A1 आणि B1 या संघामध्ये 26 सप्टेंबर रोजी खेळला जाईल आणि अखेर 28 सप्टेंबर 2025 रोजी एशिया कपचा फायनल सामना खेळला जाईल.